ज्या आईला पकडण्यासाठी पोलिसांना बोलवलं होतं त्याच आईला येऊन पोलिसांनी नमस्कार केला देवकीताईंनी आपल्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर आपल्या मुलांना चांगले शिक्षण दिले त्यांच्या शिक्षणामध्ये त्याला कोणतीही कमी पडू नये पडू दिली नाही देवकीताईंना दोन मुले होती मोठा मुलगा अजय आणि त्याच्यानंतर नऊ वर्षांनी त्यांना दुसरी मुलगी सुजाता झाली पण मुलीच्या जन्मानंतर एका अपघातामध्ये माधवराव यांचे निधन झाले त्यामुळे आपल्या दोन्ही मुली मुलांची जबाबदारी आता मात्र देवकीताई यांच्यावरती आली होती मोठा मुलगा अजय चौथीमध्ये शिकत होता तर सुजाता अजून खूपच छोटी होती माधवरावांच्या निधनानंतर कमी शिकलेल्या देवकीताई वीट भट्टीच्या कामावर जाऊन आपला घर खर्च चा चालवत होत्या संध्याकाळी घरी आल्यानंतर त्या आपल्याच वस्तीतील काही महिलांचे ब्लाऊज शिवण्याचे काम करायच्या शिवणकाम केल्यामुळे त्यांना जास्तीचे पैसे मिळत होते आणि ते पैसे ताई आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी वापरत होत्या आपल्या मुलाला शिकवून मोठे करायचे हेच त्यांचे ध्येय होते अजय अभ्यासात सुरुवातीपासूनच खूप हुशार होता त्याने चांगला अभ्यास करून डिग्री मिळवली आणि एक दिवस तो नोकरीनिमित्त बेंगलोरला गेला सुरुवातीचे एक दोन महिने तो गावी येऊन आपल्या आईला आणि बहिणीला भेटून जात होता त्यानंतर मात्र त्याने घरी येणं बंदच केले पण तो न चुकता आपल्या आईला फोन करत असे परंतु आता सहा महिने होऊन गेले होते अजयचा फोन येणे बंद झाले होते त्यामुळे अजयची आई देवकीताई आणि बहीण दोघीही चिंतित राहू लागल्या होत्या शेवटी त्यांनी निर्णय घेतला की आपण अजयला भेटण्यासाठी बेंगलोरला जाऊया कारण ताई आता वीट भट्टीवरचे कष्टाचे काम वयामानानुसार घर खर्च भागवत होत्या म्हणूनच त्यांनी विचार केला होता की आपण आपल्या मुलाला जाऊन भेटावे आणि त्याला आपली अडचण सांगावी एक दिवस त्या दोघीही बँगलोरमध्ये पोहोचल्या बाळा आम्हाला हँड्रेलला जायचं आहे इथून किती लांब आहे आम्हाला तिथे सोडणार का तेव्हा टॅक्सी ड्रायव्हर म्हणाला हँड्रेला कुठे जायचं आहे माहीत आहे का ताई तुम्हाला काही पत्ता असेल तर सांगा सांगा पत्ता फक्त हेच आहे तुम्ही आम्हाला इथेच सोडा पुढे आम्ही पत्ता शोधू असे देवकी ताई त्याला म्हणाल्या ताई तुम्ही म्हणत आहात तर मी सोडतो पण तुम्ही ज्या जागेचं नाव घेत आहात ती जागा काही छोटी नाही की प्रत्येक घरात जाऊन तुम्ही तुमचा योग्य पत्ता शोधू शकता आणि हां तिथे जायचे भाडे चारशे रुपये होईल त्या टॅक्सी ड्रायव्हरने चारशे रुपये सांगितले बाळा एवढे भाड्याचे पैसे तर नाहीत माझ्याकडे माझ्याकडे तर फक्त तीनशे रुपये आहेत आणि एवढ्याच पैशांमध्ये मला माझ्या मुलाकडे जायचं आहे वा ताई जवळ फक्त तीनशे रुपये घेऊन बेंगलोरमध्ये आलात ते सुद्धा मुलीला सोबत घेऊन आणि वरती तुम्हाला नीट पत्ता सुद्धा माहीत नाही मग मा चालायच आहे फिरा रस्त्यावर विनाकारण माझी वेळ फुकट घालवू नका मी सुद्धा पैसे कमवायला निघालो आहे माझे सुद्धा कुटुंब आहे अशी समाजसेवा करण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही असं म्हणत त्या टॅक्सी ड्रायव्हरने देवकीताई आणि त्यांच्या मुलीला तिथंच उतरवले देवकीताईनी त्या ड्रायव्हर समोर हात जोडले आणि म्हणाले बाळा असे करू नकोस आम्ही ह्या अनोळखी शहरामध्ये कुठे भटकत फिरू मी हे पैसेसुद्धा माझ्या मुलीच्या गळ्यातील छोट्याशा सोन्याचं पेंडेन विकून घेऊन आली आहे ह्या लाचार आईला मदत कर ये चल बाजलं हो म्हातारी मोठी आली मला देव बनवायला मी तसंच आशीर्वाद घेऊन काम करत राहिलो तर माझी मुलं उपाशी मरून जातील भिकारी कुठली देवकी ताई आणि त्यांची मुलगी सुजाता दोघीही त्या समोर हात जोडून त्याला विनंती करत होत्या तरीसुद्धा त्याने काहीच ऐकले नाही त्यांनी त्या दोघींना रस्त्यात सोडले आणि तो निघून गेला मग ताई आणि सुजाता तिथेच बसून राहिल्या तेव्हा सुजाता आपल्या आईला म्हणाली आई पुन्हा एकदा दादाला फोन करून पाहतेस का कदाचित या शहरात आल्यामुळे फोन लागेल ताई म्हणाला सुजाता नाही नाही लागत पण मला तर भीती वाटू लागली आहे एक अनोळखी शहर त्यात संध्याकाळ होऊ लागली आहे काय करायचं कुठे जायचं त्यावर सुजाता म्हणाली आपण अचानकपणे इथं यायला नको होतं किंवा अजून कोणाकडून तरी उधार पैसे घेऊन यायला हवं होतं काय बोलत आहेस सुजाता तुला नाही का आपण इथे येण्या अगोदर किती लोकांकडे पैसे मागितले परंतु कोणीही पैसे दिले नाहीत शेवटी ना इलाजास्त तुझ्या गळ्यातील सोन्याचे पान विकून कसे तरी अकराशे रुपये मिळाले जे इथे येण्यात खर्च झाले आणि आता फक्त तीनशेच रुपये राहिले आहेत समजत नाही आता काय करू ताई म्हणाले चल इथे बाजूला आजूबाजूला कोणते मंदिर वगैरे आहे का पाहूया मग तिथे तरी राहता येईल काही अंतर चालल्यानंतर ताई म्हणाल्या मी खूप थकली आहे सुजाता आता माझ्याकडून अजून चालणे होणार नाही एवढ्या मोठ्या शहरात आपण तुझ्या दादाला कसे शोधणार आहोत आपल्याकडे नाही त्याचा फोन नंबर की नाही पत्ता आपण बेंगलोरला तर आलो आहोत पण फक्त फोटोंच्या आधारावर त्याला कसे शोधणार त्यावर लहानशी सुजाता म्हणते ऐक ना आई थोडा वेळा आपण इथेच आराम करूया मग पुन्हा चालू करू दादाचा शोध त्याला येऊन आता पाच वर्ष झाले आहेत त्या वर्षभरात त्याने तीनदाच फोन केला आहे शेवटचा जेव्हा तो घरून जात होता तेव्हा मी किती वेळा म्हणाले तुझा पत्ता आणि फोन नंबर देऊन जा पण तो म्हणाला मी घर बदलणार आहे त्यावर नवीन घराचा पत्ता देईन आणि मी खूप घाईत आहे असं दाखवून फोन नंबर सुद्धा दिला नाही कदाचित तो कोणत्या तरी महत्वाच्या कामात अडकला असेल असा विचार करून दोघीही माईलेकी तिथे असणाऱ्या मंदिरात बसल्या तेव्हा त्या मंदिरातील पुजाऱ्याची नजर त्यांच्यावरती पडली मग तो त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला तुम्ही ह्या शहरात नवीन वाटत आहात हो खर तर पाच वर्षापूर्वी आमचा मुलगा या शहरात नोकरी करण्यासाठी आला होता परंतु मागच्या दोन वर्षांपासून त्याची कोणतीही बातमी आम्हाला मिळाली नाही म्हणून त्याला शोधण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत देवकी ताईच्या ह्या बोलण्यावर पुजारी म्हणाले मग तुम्हाला मुलगा मुलाचा पत्ता नाही मिळत का मला सांगा मी तुमची मदत करण्याचा प्रयत्न करेल पत्ताच नाही आमच्या जवळ फक्त त्याचा एक फोटो आहे कदाचित हा फोटो तुमची मदत करू शकेल देवकीताईंनी आपल्या मुलाचा फोटो पुजाऱ्यांसमोर धरला त्यावर पुजारी म्हणाले असे वाटते तुम्ही गावाकडे राहता त्यामुळे तुमचा स्वभाव खूप एकदम साधा आहे परंतु आजकाल ते सत्य खूपच भयभीत आहे मुलं घरातून बाहेर पडल्यानंतर जर आपल्या आईबाबांना संपर्क करत नसेल तर याचा अर्थ समजून जायचा की ते खूपच पुढे निघून गेली आहेत आणि त्यांच्या आयुष्यात त्यांच्या कुटुंबातील लोकांची काहीच गरज नाही पुजाराने असे म्हणताच देवकीताई म्हणायला नाही नाही पुजारी माझा मुलगा नक्कीच कोणत्या तरी अडचणीत असेल कारण त्याला त्याच्या बहिणीची खूप ओढ आहे आणि तो आमच्याबरोबर असे वागण्याचा कधीच विचारसुद्धा करू शकत नाही देवकीताई मोठ्या गर्वाने आपल्या मुलाचे कौतुक करत कर होत्या त्यावर पुजारी म्हणाले गेले पंधरा वर्ष मी ह्या मंदिरात पूजा अर्चना करत आहे याच मंदिरामध्ये मी असे कितीतरी आई बाबा देवाजवळ भांडताना पाहिले आहेत कोणाचा मुलगा त्यांना या स्टेशनवर सोडून गेला आहे तर कोणाचा मुलगा बाबांना सोडून परदेशात गेला आहे ते सुद्धा कधी परत न येण्यासाठी मुले शहरात आल्यानंतर अशीच करतात तरी सुद्धा देवकिताई म्हणतात नाही माझा मुलगा गावामध्ये मोठा झाला आहे तो आपल्या आई आणि बहिणीविषयी कधीच असा विचार नाही करू शकत तो तर आपल्या आईवरचे सर्व कर्ज उतरेल म्हणून तर एवढा लांब आला आहे काम करण्यासाठी त्याच्या आईने त्याला कर्ज काढून शिकवले आहे कारण त्याने चांगले शिकून चांगली नोकरी करावी त्याच्या आईप्रमाणे त्याला कष्ट करावे लागू नयेत त्यावर पुजारी म्हणतात ठीक आहेत आई प्रार्थना करतो तुमचा मुलगा सुखरूप असो आणि लवकरच तो तुम्हाला मिळावा तुम्ही मायलेकी खूप दुरून प्रवास करून आला आहात तुम्हाला भूक लागली असेल आता खूप चांगले दिवस आले आहेत ह्या मंदिरामध्ये नेहमीच कोणी ना कोणी भंडारा देत असतो तिथे खूप साऱ्या लोकांना पोटभर जेवायला मिळेल आज सुद्धा एक मोठा माणूस याच मंदिरामध्ये भंडारा देण्यासाठी येणार आहे तुम्ही दोघी पोटभर जेवून घ्या असे वाटते ते लोक आले आहेत तिकडे तुम्ही चला भंडारा चालू होईल एवढा प्रवास केल्यानंतर त्या दोघींना खूप भूक लागली होती अशा अवस्थेत जेवण मिळत असेल तर कोण खाणार नाही दोघी जेवणासाठी बसल्या त्याच रांगेत खूप सारे लोक बसले होते सर्वजण जेवणाची वाट पाहत होते तेवढ्यात एक माणूस आपल्या कुटुंबासमवेत गाडीतून खाली उतरतो खूप मोठ्या घराण्यातील ते लोक वाटत होते जेवण वाढण्यास आता सुरुवात झाली होती सर्वजण जेवत होते एक महिला नटून थटून आली होती ती गाडीतून उतरली होती ती सर्वांच्या मध्ये येऊन उभी राहून सांगत होती सर्वांनी पोटभर जेवण करा तेव्हा त्याच ते गाडीतून आलेला माणूस बोलला बोलू लागला तोपर्यंत देवकीताई आणि सुजाता शांतपणे जेवत होत्या त्या माणसाचा आवाज ऐकताच दोघी थांबल्या कारण त्यांना तो आवाज ओळखीचा वाटत होता आणि जेव्हा त्यांची नजर वर करून पाहिली तेव्हा त्या ते दोघींनाही आपल्या मुला डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता कारण तो ताईंचा मुलगा आणि सुजाताचा भाऊ अजय होता आपल्या मुलाचा आवाज ऐकताच देवकिताई त्याच्या जवळ गेल्या आणि जेव्हा त्यांनी त्यांचा चेहरा पाहिला तेव्हा त्यांनी लगेच मिठी मारून रडू लागल्या देवा तुझे लाख लाख आभार कुठे मानू होताच कुठे बाळा आपल्या आईला बहिणीला विसरलास एवढ्यातच पाठीमागून सुजाता आली ती सुद्धा आपल्या दादाला मिठी मारली आणि रडू लागली अजयच्या तोंडातून शब्दच बाहेर पडत नव्हते अच्छा तर ताई हा तुमचा मुलगा अरे कसा मुलगा आहेस आई आणि बहिणीला पूर्ण पत्ता सुद्धा सांगितला नाहीस बिचाऱ्या इथे झोपत होत्या त्यांच्याकडे पैसे नाहीत आणि पत्ताही नाही पुजाऱ्याचे बोलणे पूर्ण होताच देवकीताई म्हणाल्या काही हरकत नाही आता मला माझा मुलगा मिळाला आहे आता मला काही नको बाळा तू खूप चांगले काम करत आहेस देव तुझं भलं करो तेवढ्यात पाठीमागून आवाज आला काय झालं अजय लवकरात लवकर सर्वांना द्या मागे खूप मोठी लाईन आहे ही कोण आहे बाळा ताईने विचारली ही तुझी सुनबाई आहे सुनबाई तू लग्नसुद्धा केलंस आणि सांगितलेही नाहीस ताई आश्चर्याने म्हणाल्या हो आई खर तर आमचं लग्न एवढ्या घाई गडबडीत झालं की कोणाला बोलविण्यासाठी वेळ सुद्धा मिळाला नाही हे तर रोज तुम्हा दोघींची आठवण काढतात ते तुम्हाला विसरले नाहीत फक्त कामाचा व्याप आता एवढा वाढला आहे की ते काम आपल्या कामामध्ये व्यस्त असतात त्यामुळे गावी यायला वेळच मिळत नाही आणि त्यांचा मोबाईल खराब झाल्यामुळे तुमचा नंबर सुद्धा आता त्यांच्याकडे नाही बस एवढेच कारण आहे पण आता तुम्ही दोघी गावी परत जायचं नाही इथेच आमच्या बरोबर राहायचे अजयच्या बायकोचे बोलणे पूर्ण होत नाही तेवढ्यात अजय म्हणाला माफ कर आई मला माहित नाही मी तुम्हाला दोघींना कसा विसरून गेलो माझ्यासारखा स्वार्थी मुलगा देवाने दुसरा कोणालाही द्यायला नको परंतु मी आता माझ्या चुकीचे प्रायचित्त करणार आहे तुम्ही दोघी आता आमच्याच बरोबर राहणार याच शहरात किती दिवस तुम्ही दोघींपासून दूर राहिलो आता तुमच्यासोबत राहून मला तुमची सेवा करायची आहे मी जी काही चुकी केली होती त्याची भरपाई करणार आहे तेव्हा तेथील सर्वांच्या डोळ्यात पाणी आले मग देवकीताई आणि सुजाता दोघीही अजय बरोबर गेल्या जाताना मोठ्या गर्वाने देवकीताई पुजाऱ्यांना म्हणतात बघा बघा आज माझा मुलगा मला ह्याच मंदिरात मिळाला आणि मी तुम्हाला सांगत होते ना की तो दुसऱ्या मुलांसारखा त्याच्या आई आणि बहिणीला विसरणार नाही थोडा दूर लावला होता आता आम्ही सर्व सोबत राहण्यासाठी जात आहोत त्यावर पुजारी म्हणाले ठीक आहे असेच आनंदात राहा मग देवकिताई आणि सुजाता अजयच्या घरी पोहोचतात तेव्हा अजयची बायको तेजस्विनी म्हणते तुम्ही थकला असाल खाऊन पिऊन आराम करा आपण उद्या बोलूया दुसऱ्या दिवशी सकाळी देवकिताई अंघोळ करून देवपूजा करून चहा पीत बसलेल्या असतात तेवढ्यातच घरात काम करणारी बाई येते तेव्हा तेजस्विनी त्या बाईला पैसे देऊन तिचा हिशोब पूर्ण करते आणि म्हणते की उद्यापासून तू कामावर येऊ नकोस हे ये सर्व देवकिताही पाहत असतात म्हणून तेजस्वी त्यांना म्हणते की आई ही अजिबात चांगलं काम करत नव्हती म्हणूनच मी तिला कामावरून काढून टाकलं तसेही घरामध्ये आपणच आहोत किती लोक मिळून मिसळून काम करूया हो हो सुनबाई काम करून शरीराची हालचाल होते त्यामुळे माणूस नेहमी फिट राहतो गावी तर हे सर्व कामे आम्हीच करत होतो देवकी ताई तर हे सर्व आपल्या भोळ्या मनाने बोलत होत्या परंतु त्यांना माहीत काय माहीत होतं की तेजस्विनीच्या मनात काय चालू हो आहे आता रोज घरातील कामे तेजस्विनी देवकिताईकडून करून घेत होती बिचाऱ्या देवकीताई पूर्ण मेहनत करत होत्या एक दिवस तर तेजस्विनीने आपल्या ऑफिसमध्ये मैत्रिणींना आपल्या घरी जेवायला बोलवलं त्या येण्याअगोदरच देवकीताईंनी सर्व जेवण करून घेतले होते तेजस्विनीच्या मैत्रिणी आल्यानंतर ती देवकी सतत देवकीताई यांना आवाज देऊन प्रत्येक गोष्ट आणायला सांगत होती कधी हे घेऊन या तर कधी ते घेऊन या तेव्हा तिच्या ते मैत्रिणी म्हणतात तुझी कामवाली खूपच प्रामाणिक का आहे ग तुला ही कामवाली कुठे मिळाली आहे ग की ती पगार घेते पगार ही तर फ्रीमध्ये काम करते हेच ते सुद्धा फुल टाईम ही माझी सासू आहे अजय तर त्यांना कधीच विसरून गेला होता मग ह्याच आपल्या मुलाला भेटायला अजयला आला होता तर अजय चिडला होता पण मीच त्याला शांत करत त्यांना ठेवून घेतलं तुम्हाला तर माहीत आहे ना कामवालीचे किती नखरे असतात त्यापेक्षा ह्या बऱ्या लाईफ टाईम फ्री सर्विस त्यामुळे तर ठेवून ते घेतल्या आहे तेव्हा तेजस्विनीची मैत्रीण म्हणाली काय या तुझ्या सासूबाई आहेत तू तर चांगलेच डोके चालवलेस तिचे हे बोलणे ऐकून सर्वजणी हसू लागतात हे सर्व देवकीताई ऐकतच होत्या तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी येतं परंतु त्या शांतपणे आपल्या कामाला लागतात ताईचे आता थोडे लक्ष तेजस्विनीच्या बोलण्याकडे असल्यामुळे ताक घेऊन येत असताना त्यांच्या हातून एक ग्लास पडून फुटतो तेव्हा तेजस्विनी त्यांना चांगलाच ओरडा देते गावाकडचे गावडळणीत काम सुद्धा करता येत नाही फुकटचे तेवढे गिळायला हवे सुनबाई मी मुद्दामून पाडले नाही तू असे का बोलत आहेस तेव्हा सुद्धा सर्वांसमोर असे म्हणत देवकीताई रडतच तिथून निघून गेला त्यावेळेस सुजाता घरात नव्हती तिला कोणीतरी वस्तू आणण्यासाठी दुकानावर पाठवले होते काही वेळानंतर अजय आणि सुजाता दोघेही येतात तेव्हा तेजस्विनी अजयला म्हणते तूच म्हणाला होतास ना तुझ्या आई आणि बहिणीबरोबर चांगले वाघ आणि सर्व कामे करून घे परंतु आज तर तुझ्या आईने माझी मान शर्मेने खाली घातली आहे माझ्या मैत्रिणींच्या मागड्या साडीवर ताक पडले हेच दिवस पाहण्यासाठी मी माझ्या कामवालीला काढून टाकले होते का हे सर्व काय बोलत आहेस बाई मी अजयची आई आहे तुझी सासू आहे आणि तू माझी सून आहेस परंतु मी तुला माझी दुसरी मुलगी मानते मी तुझ्या घरची कामवाली नाही तू माझ्याबरोबर असे बोलतेस तेव्हा बिचारी सुजाता म्हणते दादा तू वहिनीला समजावून सांग ना तेव्हा तेजस्विनी तिच्यावर चिडते आणि म्हणते तुला माहीत आहे का तुझ्या दादाला नोकरी हा फ्लॅट कोणी दिला आहे तुझ्या आईबाबांनी नाही तर माझ्या बाबांनी दिला आहे तुम्ही फक्त गरीबी पाहिली आहे म्हणूनच तर अजयने तुमच्याबरोबरचे सगळे नाते तोडले होते आणि इथे येऊन राहिला होता तेव्हा अजय म्हणाला मला वाटले मी फोन नंबर बदलला म्हणजे माझी तुमच्यापासून सुटका होईल पण नाही तुमचे काळे तोंड घेऊन इथे आलातच आता कान उघडे ठेवून हे ऐका राहायचं असेल तर इथली सर्व कामे करावी लागतील नाहीतर इथून निघून जा आपल्या सुनेचा आणि खरा चेहरा पाहून देवकी ताई हैराण झाल्या त्या विचार करू लागल्या पुजारी बरोबर बोलत होते मग त्या रडत सुजाताला घेऊन आपल्या रूममध्ये निघून गेल्या आता रडण्याशिवाय आणि अपमान सहन करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता त्या दिवसांपासून तेजस्विनी आणि अजय दोघेही त्यांच्यावर खूप अत्याचार करू लागले तेजस्विनी तर न वापरलेली भांडीसुद्धा देवगीताई यांच्याकडून घासून घेत होती तसेच कपडे धुवून घेत होती तर छोट्या सुजाताकडून घराची साफसफाई झाडांना पाणी बाहेरून वस्तू घेऊन येणे अशी कामे करून घेत होती तर अजय आपल्या बहिणीकडून ऑफिसला जाण्याअगोदर बूट पॉलिशसुद्धा करून घेत होता त्या दोघींनाही चांगल्याच राबून घेतल्या जात होत्या एक दिवस सकाळी तेजस्विनी देवकीताईंना म्हणते आम्हा दोघांसाठी कॉफी बनवून आमच्या रूममध्ये घेऊन या परंतु तुम्ही कॉफी पिऊ नका देवकीताई कॉफी बनवतात आणि त्या दोघांना देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जातात तेव्हा तेजस्विनीचे बोलणे ऐकतात ती अजयजवळ बोलत असते आपण ह्या दोघींना किती त्रास देतो परंतु त्या जायचं नावच घेत नाही तू तर म्हणत होतास की गावाकडच्या लोकांना स्वतःची इज्जत प्रिय असते मग आता कुठे गेली इज्जत हो ग मी पण तोच विचार करतोय तेव्हा अजय म्हणाला काहीतरी उपाय कर म्हणजे त्या इथून निघून जातील त्या दोघांचे बोलणे ऐकून देवकिताई उदास चेहऱ्याने आपल्या रूममध्ये जातात आणि आपल्या मुलीला सुजाताला म्हणतात आपण पुन्हा आपल्या गावी जाऊया इथे अपमान सहन करून दोन घास खाण्यापेक्षा एक वेळ उपाशी राहून आणि इज्जतीमध्ये तरी जगू तेव्हा सुजाता आपल्या आईला समजावते आई, आई आपण गावी जाऊन तरी काय करणार माझे शिक्षण झाले नाही आणि मी एवढी मोठीही नाही त्यामुळे मला कोणीही कामावर सुद्धा ठेवून घेणार नाही आईला प्रश्न तुझा तर तुझ्या तुझ्याने सुद्धा आता जास्त काम होत नाही अशा अवस्थेमध्ये आपण कसे गावी जाऊन राहणार त्यामुळे ते या दोघीही तिथेच आपला जीव मुठीत धरून राहत असतात एक दिवस देवगिताई अजयला म्हणतात अरे मला कोणत्या तरी नंबरवरून फोन आला होता ते काहीतरी म्हणत होते की तुम्हाला लॉटरी लागली आहे पण मी एकटी आता गावी कशी जाणार त्यामुळे त्या, त्या दोघीही तिथेच आपला जीव मुठीत धरून राहत असत एक दिवस की ताई अजयला म्हणतात अरे मला कोणत्या तरी नंबरवरून फोन आला होता ते काहीतरी म्हणत होते की तुम्हाला लॉटरी लागली आहे पण मी एकटी आता गावी कशी जाणार तुझा काही पत्ता नव्हता तेव्हा मी अधूनमधून लॉटरीचे तिकीट घेत होते मला वाटायचे कधीतरी लॉटरी लागेल आणि आपल्याकडे खूप पैसे येतील परंतु तसे काही झाले नाही आता तू बघतोयस का ते काय म्हणत आहे अजय लगेच त्या नंबरवर फोन करतो तेव्हा समोरून सांगण्यात येतं की तुझ्या आईला लॉटरी लागली आहे हे खरंतर पंच्याहत्तर लाखांची लॉटरी आहे परंतु त्यांनी काही लोकांकडून कर्ज घेतले आहे त्या लोकांना ही बातमी समजली आहे तेव्हा त्या ते लोकांचे कर्ज परत फेडले जाईल तेव्हाच आम्हाला ह्या लॉटरीची रक्कम त्यांना देता येईल कारण त्यांचे ते कर्जदार आहेत त्यांनी पोलिसांमध्ये धाव घेतली आहे त्यामुळे आम्हाला त्यांच्या विरोधात काहीच करता येणार नाही एवढे ऐकताच अजय म्हणाला ठीक आहे मग तो देवकीताईंना घेऊन काही गडबडीने गावी गेला तिथे गेल्यानंतर देवकिताईने चाळीस हजाराचे घेतलेले कर्ज होते ते कर्ज त्याने स्वतःच्या पैशाने फेडले कारण त्याला पंच्याहत्तर लाखांची हाव लागली होती मग तो त्या माणसाकडे गेला त्याने देवकीताईच्या काही पेपर्सवर सह्या घेतल्या त्यानंतर तो अजयला म्हणाला तुमच्या समोर मी त्यांच्याकडून हे पेपर्स लिहून घेत आहे त्याचा पुरावा म्हणून तुम्हालासुद्धा सही करावी लागेल तेव्हा मला हे पैसे तुम्हाला देता येतील त्यावेळी अजयने कोणताही मागचा पुढचा विचार न करता डोळे झाकून त्या पेपर्सवर सह्या केला आणि आपल्या आईला बाहेर जायला सांगितले मग तो त्या माणसाला म्हणाला हे सर्व पैसे माझ्या अकाउंटला जमा होणार ना तेव्हा त्या माणसाने सांगितले की हो नक्कीच होणार तेव्हा अजय आनंदाने पुन्हा घरी आला कारण त्याने आईऐवजी आपला अकाउंट नंबर तिथे दिला होता आता तो त्याच्या अकाउंटमध्ये पैसे येण्याची वाट पाहत होता अशातच एक दिवस तेजस्विनीला खूप मोठ्या पार्टीला जायचे असते हो परंतु तिच्या छोट्या मुलाला घेण्यासाठी कोणीही नसते म्हणून ती देवकीताई नाणे सुजाताला चांगले कपडे देऊन आपल्याबरोबर पार्टीला घेऊन जाते सुरुवातीला तसे कपडे घालण्यासाठी ताई नकारच देतात परंतु सुजाताने समजवल्यानंतर त्या ते कपडे घालण्यास तयार होतात जेव्हा पार्टी त्या पार्टीला जातात तेव्हा तिथे गेल्यानंतर त्यांना समजते की सर्वांनीच असे कपडे घातले आहेत त्याचाच फायदा घेऊन देवकीताई आणि सुजाता तेजस्विनीपासून पासून बाजूला होऊन सर्वात अगोदर पोटभर जेवण करून घेतात मग त्या लांबून तेजस्विनीची मजा पाहत असतात कारण तेजस्विनीच्या कडेवर तिचा मुलगा असतो त्यामुळे तिला नीट पार्टी एन्जॉय करता येत नाही शेवटी ती आपल्या सासूबाईंना ओळखते आणि आपल्या मुलीला त्यांच्या स्वाधीन करते हीच गोष्ट तेजस्विनीची मैत्रीण पाहत असते तेव्हा तीसुद्धा तिला म्हणते की माझ्यासुद्धा मुलगा सांभाळा करण्यासाठी कोणीतरी हवं आहे तेव्हा ती त्या मुलाची जबाबदारी सुजागताकडे देते हे पाहून देवगीताईंना खूप वाईट वाटते म्हणून त्या अजयकडे जातात आणि त्याची बायकोची तक्रार करतात माझं ठीक आहे रे पण तुझ्या छोट्या बहिणीला सुद्धा तुझ्या बायकोने कामाला झुंपला आहे रे एवढातच तेजस्विनी तिथे येते आणि देवगीताईंना उलटसुलट बोलत राहते जेव्हा त्यांच्या चारित्र्याविषयी ती बोलते त्यावेळी सुजाताचा राग अनावर होतो आणि त्या रागाच्या भरात ती जोरात तेजस्विनीला धक्का देते तिच्या धक्क्याने ती तेजस्विनी खाली पडते आणि तिचा चांगला ड्रेस खराब होतो तेव्हा मात्र अजयला खूप राग येतो आणि तो आपल्या बहिणीवर हात उचलतो तेव्हा ताई त्याचा हात पकडतात आणि म्हणतात तुझी हिंमत एवढी झाली आज तू तुझ्या स्वतःच्याच बहिणीवर हात उगारत आहेस तेवढ्या तेजस्विनी उठवून उभी राहते आणि म्हणते तुम्ही आमच्याच घरातले गिळून वरती आम्हालाच शानपणा शिकवता आत्ताच्या आत्ता इथून चालत्या व्हा तेव्हा देवकीताई म्हणतात आता या बंगल्यातून मी नाही तर तुम्ही दोघे बाहेर जाणार आहेत कारण हा बंगला माझा आहे तेजस्विनी म्हणते हा बंगला तुमचा तुमचा नाही किंवा तुमच्या मुलाचाही नाही तर हा बंगला माझ्या बाबांचा आहे माझ्या बाबांनी हा बंगला बांधला आहे आणि तुमच्या मुलाला नोकरीवर ठेवले आहे त्यांनी टाकलेल्या तुकड्यांवर तुमचा मुलगा जगत आहे मी तुमच्यासह तुमच्या मुलालासुद्धा इथून बाहेर काढू शकते त्याचवेळी तेजस्विनी पोलिसांना फोन करून बोलवते आणि ताईंना बाहेर काढण्यासाठी विनंती करते पण पोलीस आत येताच देवकीताईंना नमस्कार करतात हे दृश्य पाहून अजय आणि त्याच्या बायकोलाही दोघांनाही धक्का बसतो पोलीस म्हणतात आम्ही देवकीताईंना नाही तर तुम्हाला बाहेर काढण्यासाठी आलो आहोत कारण हा बंगला देवकीताईंच्या नावावर आहे तेव्हा अजय म्हणतो हे कसं शक्य आहे हा बंगला तर तेजस्विनीच्या बाबांनी माझ्या नावावर केला आहे तेव्हा देवकीताई म्हणतात तू मला लागलेल्या नॉटरीच्या पैशाच्या आशेवर ज्या कागदांवरती सया केल्या ते कागद ह्या बंगल्याचे होते आता ह्या करोडांच्या बंगल्याची मालकीन मी आहे तेव्हा तेजस्विनी लगेच आपल्या बाबांना फोन करते तर तिचे बाबा आत येत असतात ते म्हणतात तू तुला मला बोलवण्याची गरज नाही मी इथेच आलो आहे गणपतराव तिथेच येतात ते आपल्या मुलीच्या कांशिलात मारतात आणि म्हणतात हा बंगला आता माझा नाही किंवा तुझ्या नवऱ्याच्या ना नावावरही नाही हा बंगला आता देवकीताई यांच्या नावावर आहे म्हणूनच या बंगल्यात जर तुला राहायचे असेल तर तुला त्यांची सेवा करावी लागेल नाहीतर या बंगल्यातून तूच बाहेर पड कारण कारण मी जेव्हा गावी होतो तेव्हा देवकी ताईच्या नवऱ्याने म्हणजेच तुझ्या सासऱ्याने त्यांच्या डब्यातील अर्धा डब्बा मला देऊन माझ्या पोटाची भूक भागवली आहे मी काही जन्मतः श्रीमंत नव्हतो माझ्या खाण्यापिण्याचे सुद्धा वांदे होते त्यावेळी माधवराव सारख्या प्रामाणिक माणसाने माझ्या पोटाची आग शांत केली आहे त्यानंतर मी एका फार्म हाऊसवर तुझ्या आईसह काम करू लागलो दुर्दैवाने त्या फार्म हाऊसचा मालक एका अपघातात वारला होता त्यामुळे नकळतपणे ते फार्म हाऊस माझ्या ताब्यात आले कारण त्यामध्ये त्यांचे पूर्ण कुटुंब वारले होते त्या बळावरच मी आज इथपर्यंत पोचलो आहे परंतु मी आज कितीतरी करोडांचा मालक असलो तरी सुद्धा माझे सुरुवातीचे दिवस मी कधीही विसरणार नाही ज्या दिवसात तुझ्या सासऱ्याने माधवरावांनीच मला मदत केली होती तुझ्या सासूबाईने देवकीताई यांना माहीत होते की माहित हो कि आपली परिस्थिती गरिबीची आहे तरीसुद्धा त्या न चुकता माझ्यासाठी एक भाकरी माधवरावांच्या डब्यात देत असायच्या गरिबीमध्ये आपल्या ताटामधून जो दुसऱ्याला भाकरी देतो हीच तर खरी आपली संस्कृती आहे आणि आपली संस्कृती जो माणूस जगतो त्याच्या विचारांशी कधीही तडजोड केली जाऊ शकत नाही म्हणून मी तुला आज हे पाय पहिले आणि शेवटचे सांगतो नशिबाने माझे आणि देवकिताईंची भेट झाली आहे त्यामुळे मला त्यांच्या उपकाराची परतफेड करता आली खरं तर आज माझा खरा मित्र माधराव असायला हवा होता पण दुर्दैवाने तो आज नाही आहे मी देवावर देवाचा खूप आभारी आहे त्याने मला देवकिताईंची भेट घडवून दिली आता तुला त्यांची सेवा करायची आहे नाहीतर आत्ताच्या आत्ता तुला हे घर सोडून बाहेर पडायचं आहे तुझा निर्णय तुला घ्यायचा आहे आणि हे सर्व घडून आणण्यात माझाच हात आहे देवकी ताईंना तुझा करोडांचा बंगला वगैरे काही नको हवा होता फक्त मीच हे सर्व करून बंगला त्यांच्या नावावरती केला होता तेजस्विनीला एवढे सांगून गणपतराव तिथून निघून गेले आता मात्र अजय आणि तेजस्विनीने आपल्या आईची माफी मागितली आणि ते आपल्या आईच्या बंगल्यामध्ये आईची सेवा करण्यासाठी राहू लागले आता त्यांच्या घरामध्ये आनंदी आनंद आहे मित्र आणि मैत्रिणींनो अजय आणि तेजस्विनीला जो काही अहंकार होता त्याची त्याला योग्य शिक्षा मिळाली होती याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद